सोयाबीन लावायचं की बिस्किट घेवडा, दोघांची जर तुलना करायला गेलो तर सोयाबीनला निघायला कमीत कमी तीन महिने लागतात, की जिथं बिस्किट घेवडा कमी दिवसामध्ये निघतो. तुलना जर आपण दरावरून केली तर सोयाबीनला दहा ते बारा क्विंटल, तेरा चौदा क्विंटलपर्यंत जास्तीत जास्त चांगलं उत्पादन मिळतं, मात्र दर मात्र त्या तुलनेत कमी मिळतो. म्हणजे साधारणपणे चार ते साडेचार हजार रुपये क्विंटलला दर मिळतो. तर त्याच्याऐवजी जर बिस्किट घेवड्याचा विचार केला तर साधारणपणे साडेसहा ते साडेआठ हजार रुपयेपर्यंत दर मिळतो. त्यामुळे या मुख्य बाबींचा जर विचार केला आणि कीड रोगाच्या बाबतीत जरी विचार केला तर दोघांना येणारे रोग पण समान असतात, दोघांना येणाऱ्या किडी पण समान असतात. परंतु कमी काळात जास्त उत्पादन जर विचार केला तर तुलनेत बिस्किट घेवडाच मात्र सरस नक्कीच ठरेल.
शेतकऱ्याला श्रीमंत बनवणारं हे सोयाबीनचं पीक आणि ही जात फुले संगम किंवा डी एस दोनशे अठ्ठावीस या जाती आणि ऊर्जा तंत्रज्ञान फक्त सत्तावीसशे रुपयेमध्ये तुम्हाला चौदा क्विंटलपासून अठरा क्विंटलपर्यंत उत्पादन देण्याची किमया आमची ऊर्जा इंडस्ट्रीजच साध्य करते. यासाठी आम्हाला संपर्क करा. आमचा व्हॉट्सअप क्रमांक अठ्ठ्याण्णव नव्वद सहासष्ट नव्वद त्र्याऐंशी आणि हे बहारलेलं पीक.